Tula Rashi चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. तुळ राशी नोव्हेंबरच्या या आठवड्यात शुक्रादित्य राजयोग प्रभावी ठरणार आहे. या आठवड्यात शुक्र आणि सूर्य वृश्चिक राशीत एकत्र भ्रमण करतील, त्यामुळे शुक्रादित्य राजयोग प्रभावी होईल. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र आणि सूर्य दोघेही शुभ ग्रह आहेत आणि ते समाजात व्यक्तीला प्रतिष्ठा आणि यश देतात. हा राजयोग केवळ करिअरमध्ये नवीन स्थान देत नाही, तर संपत्ती आणि मालमत्तेचा आनंद देखील देतो. यासोबतच या राजयोगाच्या प्रभावामुळे तुळ राशीला नफा आणि प्रगतीच्या संधी मिळणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया तुळ राशीसाठी नवीन आठवडा कसा असेल. तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आनंद, प्रगती आणि मनोबल वाढवणार आहे. कौटुंबिक जीवन प्रेमाने भरलेले असेल आणि तुमचा जोडीदार तुम्हाला आधार देईल. घरातील सुखसोयी वाढतील आणि तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून लक्षणीय लाभ मिळू शकतील. तुमच्या कलात्मक आणि सर्जनशील क्षमता फायदेशीर ठरतील. तुमच्या मुलांकडून तुम्हाला लक्षणीय आनंद मिळू श- लक्षणीय आनंद मिळू शकेल. तुमचे आरोग्य देखील उत्तम राहील. हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल राहील आणि उत्पन्नात वाढ होईल. तुळ राशीसाठी हा आठवडा संतुलित आणि फायदेशीर राहील. कामात सहकार्य आणि टीमवर्कमुळे यश मिळेल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतील. आरोग्य सामान्य राहील, परंतु मानसिक ताण टाळा. कौटुंबिक जीवन आनंदी आणि शांत राहील. प्रेमसंबंध गोड आणि उत्साहवर्धक असतील. सामाजिक जीवनात सक्रिय राहिल्याने तुम्हाला नवीन संपर्क साधण्यास मदत होऊ शकते. प्रवास फायदेशीर ठरेल. सत्य स्पष्टपणे बोला आणि त्यावर करुणेचा थर लावा. निर्णय, कागदपत्र किंवा संभाषण तुमचे पूर्ण लक्ष देण्याची गरज आहे. वाचल्याशिवाय किंवा गृहीत धरल्याशिवाय काहीही बोलू नका. रुग्णांचे प्रश्न तुमची चिंता कमी करतील. नातेसंबंधांमध्ये सभ्यतेपेक्षा अचूकता जास्त महत्त्वाची असते. तुम्ही काय देऊ शकता आणि त्या बदल्यात तुम्ही काय अपेक्षा करता याबद्दल स्पष्ट राहा. आर्थिक संतुलन म्हणजे वेळेवर पैसे देणे, योग्य किंमत आणि अढळ पाठपुरावा. सौंदर्य तुमच्या आत्म्याला संतुलित करते. शेल्फ सजवा, तुमच्या जागेत एक नवीन रंग घाला. त्याच्यासोबत तुम्ही हळूहळू आणि शांततेने राहू शकता, त्यांच्यासोबत वेळ घालवा. तुळ राशी हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला असेल. तुम्ही एक प्रौढ व्यक्ती म्हणून उदयास याल, जो जीवनाला सर्वोत्तम पद्धतीने हाताळण्यास सक्षम असेल. कोणत्याही चुका टाळण्यासाठी तुम्ही नक्कीच अनुभवी लोकांचा सल्ला घ्यावा. तुमची आर्थिक परिस्थिती स्थिर राहील म्हणून काळजी करण्याची गरज नाही. भविष्यासाठी पुरेशी बचत करण्यासाठी तुम्हाला शक्य तितकी बचत करावी लागेल. अनावश्यक खर्चात अडकू नका याची काळजी घ्या. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबतचे नाते मजबूत करण्याची आवश्यकता आहे. हे फक्त तुमच्या नियंत्रणात आहे आणि तुम्हाला तुमचे सर्वोत्तम देणे आवश्यक आहे. तुमच्या दोघांमध्ये एक मजबूत बंधन आहे जे तुम्ही अनावश्यक गैरसमजांमुळे सोडू शकता.
तुमच्या कुटुंबाला तुमचे अधिक लक्ष देण्याची आवश्यकता असेल. आता तुमचे सर्वोत्तम देण्याची वेळ आली आहे, जेणेकरून तुम्ही स्थिर जीवन जगण्यासाठी पुढे जाऊ शकाल. जोपर्यंत तुमच्याकडे असे करण्याची ऊर्जा आहे तोपर्यंत कठोर परिश्रम करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही कठोर परिश्रम कराल आणि तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल. तुमच्या अभ्यासाच्या नोट्स किंवा असाइनमेंट वेळेवर तयार करा आणि बाहेरील मित्रांसोबत कमी वेळ घालवा. तुळ राशीला हा आठवडा चांगला जाईल. या काळात तुम्ही अत्यंत समंजस्य राहाल. तुम्हाला नवीन गोष्टी अनुभवायला मिळतील. तुम्ही संवेदनशील बनाल. तुम्हाला मानसिक स्पष्टता व व्यावहारिक निर्णयक्षमता चांगली लाभेल. तुम्हाला सर्व बाबतीत सैर दिसून येईल. कामाच्या ठिकाणी प्रलंबित प्रकल्प पूर्ण होण्याची शक्यता आहे. कामात चांगल्या घडामोडी घडून येतील. काही दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. वरिष्ठांचे कौतुक मिळेल. व्यवसायात उत्साहवर्धक वातावरण राहील. तुम्हाला सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. तुमचे नवे संपर्क वाढतील. व्यवसायाचा विस्तार होईल. जुन्या ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळेल. तुळ राशीची आर्थिक स्थिती स्थिर राहील. गुंतवणूक करण्यासाठी काळ अनुकूल असेल, पण कोणाला कर्ज देताना संयम ठेवा. तसेच अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. पैशांचे योग्य नियोजन करा. तुळ राशीच्या व्यक्तींना आरोग्याबाबत आठवडा चांगला जाईल. फक्त सांधेदुखी जाणवू शकते. या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. नियमित व्यायाम करा. तसेच मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान किंवा योगा करणे विशेष लाभदायी ठरेल. पाण्याचे प्रमाण वाढवा आणि झोप पूर्ण करा. तुळ राशीच्या कुटुंबात खेळकर वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यांशी संवाद वाढेल. घरातील समस्या सुटू शकतील. त्यामुळे वातावरण शांत व सौहार्दपूर्ण राहील. नातेवाईकांकडून शुभवार्ता मिळेल. तुम्ही एखाद्या सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. तुमचा प्रभाव वाढेल व विचार कौतुकास पात्र ठरतील. तुळ राशीच्या विद्यार्थ्यांना उत्तम प्रगती साधता येईल, पण तुम्हाला अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल. वेळेचे योग्य वेळापत्रक बनवा. तुमच्या परीक्षा चांगल्या पार पडतील. एखाद्या स्पर्धेत भाग घ्याल. तुळ राशीच्या प्रेमजीवनात तुमचे नाते अधिक उबदार बनेल. जुने गैरसमज दूर होतील. नव्याने प्रेमात पडलेल्यांना प्रेम व्यक्त करण्यास वेळ अनुकूल आहे. वैवाहिक जीवनात आनंदाचे क्षण मिळतील. तुमचे नाते खुलून येईल. तुळ राशी सोमवारी मकर राशीचा चंद्र हा तुळ राशीमध्ये तुम्हाला कुटुंबाशी जवळीक साधण्यास मदत होते. शनी थेट स्थितीत असल्याने ऊर्जा अधिक भावनिक वाढते. मंगळवार आणि बुधवारी कुंभ राशीच्या चंद्राची शांत आणि आशावादी ऊर्जा तुम्हाला पुन्हा प्रेमावर विश्वास ठेवण्यास मदत करते. प्रणय मोहक वाढतो आणि बुध आता थेट असल्याने तुम्ही तुमच्या सर्जनशील ऊर्जेवर लक्ष केंद्रित करू शकता. प्रत्येकासाठी नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी हिरवा कंदील आहे. मीन राशीतील चंद्र तुम्हाला गुरुवार आणि शुक्रवारी तुमच्या मागण्या पूर्ण करण्यास आणि स्वतःचा सन्मान करण्यास मदत करतो. तुम्ही इतरांसोबतही चांगले काम करू शकता, विशेषतः जेव्हा मेष राशीचा चंद्र आठवड्याच्या शेवटी धनुराशीतील शुक्राशी जोडला जातो. तुळ राशी यावेळी तुम्हाला चांगल्या नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. तुमच्या व्यवसायातून नफ्याच्या संधीही निर्माण होत आहेत आणि तुम्हाला अचानक पैसे मिळू शकतात.
एखादा मोठा प्रकल्प पूर्ण केल्याने तुम्हाला नफा होईल आणि नशीब तुमच्या बाजूने आहे. यावेळी जलद नफा मिळवण्याचे आश्वासन देणारे कोणतेही शॉर्टकट टाळा. तुमचे कौटुंबिक संबंध सुधारतील. तुमच्या आईची सेवा करा आणि तुमच्या वडिलांशी चांगले संबंध जोपासा. तुळ राशी या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक आठ असेल आणि भाग्यवान रंग हा निळसर गुलाब असेल. आठवड्याचा संदेश आहे की न्याय मजबूत आणि सौम्य दोन्ही असू द्या. एकंदरीत पाहता तुळ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.